नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार देवघर, किचन कोणत्या दिशेला असावे त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रविषयी सर्व माहिती मिळत असते. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार देवघर बांधायचे असेल तर मित्रांनो, ईशान्य कोनमध्ये तुम्ही देवघर बांधू शकता. पूर्वेची दिशा असते, म्हणजे ज्या बाजूने सूर्य उगवतो ती दिशा आणि उत्तर दिशेचा जो मधला कोन असतो, या दोन्ही दिशा म्हणजे पूर्व दिशा आणि उत्तर दिशा यांचा जो मधला कोन असतो तो ईशान्य कोन असतो. ईशान्य कोनमध्ये जर तुम्ही देवघर बांधले तर सर्वात बेस्ट मानले जाते. या दिशेमध्ये जर तुम्ही देवाचं स्थान निर्माण केले तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभत असते. त्यामुळे ईशान्य कोन देवघर करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण मानले जाते. जर तुम्हाला किचन बांधायचं असेल तर किचनचं बांधकाम करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण म्हणजे आग्नेय कोपरा. पूर्वेची दिशा आणि दक्षिण दिशेचा जो मधला कोन असतो तो आग्नेय कोपरा असतो. आग्नेय कोनमध्ये जर तुम्ही किचनचं बांधकाम केले तर वास्तुशास्त्रानुसार सर्वात बेस्ट मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.